ओके, पहा, तर आपल्याला माहित आहे की आपल्याला प्रकाश आणि उष्णता कशापासून मिळते? सूर्यापासून. चंद्राचा जो प्रकाश आहे ते सुद्धा सूर्याचं काय आहे? परावर्तन. पण आपल्याला पौर्णिमेला चंद्र पूर्ण दिसतो, अमावस्येला अजिबात दिसत नाही. आणि नंतर चंद्राचा आकार पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्र नाही, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत कमी कमी होत जातो आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत जास्त होत जातो.
जास्त.
आणि आपण भूगोलामध्ये शिकलो की हे कशामुळे होतं? कारण ती पृथ्वीची काय असते? सावली. आणि चंद्राला स्वतःचा प्रकाश आहे का? नाही.
नाही.
तर ते सूर्याच्या प्रकाशाचं काय आहे? परावर्तन.
परावर्तन.
आता हे जे सूर्याचा प्रकाश आहे, तर जरी आपल्याला तो पांढऱ्या रंगाचा दिसत असेल, मात्र त्या सूर्यप्रकाशामध्ये किती रंग असतात? सात रंग असतात. एक साहित्य पहा, प्रिझम. प्रिझमच्या साहाय्यानं आपण सूर्यप्रकाशाचा पांढरा प्रकाश जरी असेल तरी त्याचं रूपांतर किती रंगामध्ये करू करू शकतो? सात रंगामध्ये. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथं सुद्धा तुम्हाला सात रंग दिसतील. आणि आज आपल्याला सिद्ध करायचं आहे की सात रंग हे सूर्यप्रकाशामध्ये असतात आणि त्यापासून किती रंग तयार होतो? फक्त एकच रंग जो सूर्यप्रकाश आपल्याला दिसतो.
एक.
तर यासाठी सात रंग पहा, यामध्ये आहे violet,
Violet, indigo, blue, green,
indigo, blue, green. थांबा, माझ्या माझ्या मागे तुम्ही एक एक करा, म्हणा म्हणा violet, indigo, blue, green, yellow, orange and red.
violet, indigo, blue, green, yellow, orange and red.
तर असे हे सात रंग. आता violet, indigo, blue, green, yellow, orange आणि रेड याच्यातले एक एक शब्द वापरू आपण. हा पहा, V I B G Y O R, VIBGYOR. काय शब्द येतो?
Video.
म्हणजे VIBGYOR यावरून तुम्ही या सात रंगांची नावं लक्षात ठेवू शकता. आणि आता मी काय करतो, याला आपल्या टेबलवर प्लेस करतो आणि त्यानंतर आता मी याच्यावर थोडासा फोर्स लावतो. फोर्स लावल्यानंतर, बल लावल्यानंतर हा जो जी तुम्हाला एक चक्र दिसत आहे ते काय होईल या ठिकाणी फिरेल आणि फिरल्यानंतर तुम्ही अनुभव घेणार की या सात रंगापैकी त्यांचं मिक्सिंग होऊन तुम्हाला फक्त किती रंग दिसणार आहे? एकच रंग दिसणार आहे. करायचं मग प्रयोग.
हो सर.
पहा आता.
आता मला सांगा, जेव्हा मी चाक फिरवलं होतं तेव्हा तुम्हाला हे सात रंग सुटे सुटे दिसले का? नाही. या सर्वांचा तुम्हाला किती रंग दिसला? एकच रंग दिसला, बरोबर? आणि म्हणून सूर्यप्रकाश जरी आपल्याला एक रंगाचा वाटत असेल परंतु त्यामध्ये एकूण किती रंग आहेत? सात. लक्षात आले ते रंग कोणते आहेत? त्याचं इंग्रजीमध्ये कसं लक्षात ठेवायचं? VIBGYOR. काय लक्षात ठेवायचं? VIBGYOR. मराठीमध्ये सुद्धा तुम्ही काय करायचं, जांभळा, त्यानंतर इंडिगो, निळा, बरोबर आहे का? त्यानंतर हिरवा, पिवळा, नारंगी आणि लाल. पण इंग्रजीमध्ये थोडंसं सोपं जाईल तुम्हाला, बरोबर? आणि त्यामुळे तुम्ही शॉर्टकट काय लक्षात ठेवायचं? VIBGYOR. काय लक्षात ठेवायचं? VIBGYOR. VIBGYOR म्हणजे काय? पुन्हा एकदा सांगतो. Vib violet, I for indigo, B for blue, G for green, Y for yellow, O for orange and R for red. आणि रोटेट केल्यानंतर है ना, वाटल्यास मी थोडं प्लेस करतो. पुन्हा एकदा तुम्ही याचा एक्सपिरियन्स घ्या. थोडंसं फोर्स जास्त लावावा लागतो याला. ओके, घेतला एक्सपिरियन्स. पहा, थांबल्यानंतर तुम्हाला ते सात रंग दिसायले आणि यावरून सिद्ध होतं की प्रकाशामध्ये किती रंग असतात? सात. कोणते? VIBGYOR. व्ही म्हणजे व्हायलेट, I म्हणजे इंडिगो, बी म्हणजे G means Y means yellow, O means आणि finally R means okay, best.